नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे चला तर मग. तर मंडळी, प्रत्येक वेळेस आम्ही तुम्हाला नवीन नवीन ठिकाणी घेऊन जात असतो. त्या ठिकाणची माहिती, त्या ठिकाणचा इतिहास आम्ही तुमच्यासमोर मांडत असतो. तर याच अनुषंगाने आज आपण आलेलो आहोत एका अशा ठिकाणी. ठिकाण म्हणजे अणदूर. हे ठिकाण म्हणजे तुळजापूर या ठिकाणापासून 30 ते 35 किलोमीटरच्या अंतरावर असणारे ठिकाण आहे. या ठिकाणची माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग. तर मंडळी, आताच आपण मंदिरामध्ये प्रवेश केला. आता आपल्या समोर पाहताय तर नंदी महाराजाची मूर्ती आपल्याला दिसते. त्याच्या पुढेच आपल्याला गर्भगृहही दिसतंय आणि सभामंडपही दिसतंय. या ठिकाणची माहिती, या ठिकाणचा इतिहास आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग. या ठिकाणी आपण पाहतोय की आपल्याला डिकमली ही पाहायला भेटते. या ठिकाणी दिवे लावण्याची सोय पूर्वीच्या काळी या ठिकाणी होती. खरं तरी वास्तू खूप जुनी आहे. या ठिकाणाला पौराणिक इतिहास जोडलेला आहे. तसंच ठिकाण पौराणिक दृष्ट्या, ऐतिहासिक दृष्ट्या खूप मोठं आहे. या ठिकाणी भक्तांची मोठी रेलचेल आपल्याला पाहायला मिळत असते. खरं तर हे ठिकाण 1661 या साली या ठिकाणाचं बांधकाम झालं असं म्हणतात. हेच खंडोबाचं देवस्थान आज आपण पाहतोय. मंडळी, आता आपण पाहणार आहोत त्या मंदिराची मागची बाजू अथवा या मंदिराचा सर्व परिसर आपण पाहतोय. आणि त्या परिसर पाहिल्यानंतर आता त्यानंतर आपण मुख्य गाभाऱ्याकडे अथवा सभामंडपाकडे आपण प्रवेश करणार आहोत. आता आपण पाहतोय ते अणदूर येथील श्री खंडोबा मंदिर. तर हे अतिशय जाज्वल्य देवस्थान. या ठिकाणी भक्तांची मोठी रेलचेल असते. हे खूप पवित्र असं ठिकाण. या ठिकाणाचं दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतो. आता आपण पाहताय हे मंदिर खर तर खूप सुंदर अशी वास्तू आहे. वास्तुकलेचा अद्भुत नमुना असणारे ठिकाण आहे ते आज आपण पाहतोय.
मंडळी, आपण आता पाहतोय ती मंदिराची मागची बाजू आणि आता आपण पाहतोय ते मंदिराचं शिखर. खूप अलौकिक असं हे दृश्य आहे. खूप सुंदर अशी वास्तुकला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आता आपण पाहतोय या ठिकाणी असणारा हा चिंतामणी दगड. मंडळी, मंदिराच्या मागच्या बाजूस आपण पाहतोय तो हा चिंतामणी दगड. याचा महिमा ही आपल्याला माहिती आहे.
त्यांच्यासाठी बोलावं लागलं.
याच ठिकाणाहून आपण आता जातोय ते मंदिराच्या दुसऱ्या बाजूकडे. याच ठिकाणी आपण पाहतोय कुठेही न पाहिलेलं दृश्य आपण या ठिकाणी आता पाहतोय की मंदिरामध्ये आपल्याला शाळाही पाहायला मिळते. बऱ्याच अंशी आरोप केला जातो की मंदिरा फक्त मंदिरापुरतं आपण देवस्थानच जपतोय, फक्त देवस्थानच जपतोय, पण या ठिकाणाहून भक्तीसोबत ज्ञानदानाचंही कार्य या मंदिरामार्फत केलं जातं.
मला 25 वर्ष
खरं तर या देवाच्या भक्तीबरोबर हे ज्ञानदानाचं कार्य किती श्रेष्ठ आहे हे आपण या ठिकाणी पाहू शकता. तर मंडळी, याच मंदिराच्या परिसरामध्ये आपल्याला अनेक देवतांच्या मूर्त्या बघायला भेटतात, शिल्प पाहायला भेटतात.
माझ्या सासऱ्याला खंडोबा आले, त्यांनी चर्चा केलं, माझ्याकडे बघू नका, मुलाकडे बघा, मी द्या.
त्यातलंच नरसिंहाचं मंदिर आपण आता पाहतोय.
आणि मग तसं झाल्यानंतर त्यांनी ठीक आहे म्हणे, तुमच्या विश्वासावर आम्ही द्यायला तयार आहोत.
इथेच नरसिंह भगवंताचं दर्शन घेऊन त्याच्या समोरच असणारा हे गजाननाची मूर्ती किंवा अथवा मंदिर आपण पाहतोय.
सगळं ठरलं. लग्न या ठिकाणी आपल्या महाविद्यालयात झालं. त्यांचा एक मुलगा दुकान आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य की अंदुरशी माझं नातं याच्या पुढेही राहणार.
इथेच आपल्याला महादेवाची पिंड याचंही दर्शन घेता येतं. हा सर्व सुंदर असा हा परिसर आपण आपल्या माध्यमातून पाहत आहात.
हा चंदू, डॉक्टर चंदू सर यापुढेही राहणार आहे. बरेच पाहुणे आहेत, कोणाला काय दिलेली आहे, बाले सर, केलवार सर,
त्या महादेवाच्या पिंडीचं दर्शन करून आता आपण निघणार आहोत ते मंदिराच्या मुख्य गाभाऱ्याकडे.
आता मकरंद पाटील सर. मी तर म्हणत असतो मकरंद पाटील सर काय एकदम स्वभाव चांगला.
चला तर मग या ठिकाणी आपण पाहतोय की नंदी महाराजांचे सुंदर असं शिल्प आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. हे देखील एका सुंदर अशा सभामंडपात आपल्याला विराजमान झालेले नंदी महाराज आपल्याला या ठिकाणी मिळतात.
तिसरं वर्ष होतंय मला.
याच ठिकाणी आपल्याला भाविक या ठिकाणी मोठ्या संख्येने आलेले दिसतात.
कारण सर मकरंद सर साक्षात
या ठिकाणी आपण पाहतोय तो मंदिराचा सभामंडप. सभामंडपाच्या वरतीच आपल्याला खंडोबाची व म्हाळसादेवी यांची आपल्याला मूर्ती पाहायला भेटते. याच ठिकाणी आपण निघतोय ते सभामंडपाकडे. अतिशय सुंदर असं बांधकाम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं.
माझ्याच गाडीवर बसून आणि मला चालवा.
याच ठिकाणी आता आपण मुख्य गाभाऱ्याकडे प्रवेश करणार आहोत. प्रथम दर्शनी आपल्याला इथे दिसत आहेत अनेक अशी शिल्प ही आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत.
प्रशासन चालवत असल्याने
या ठिकाणी आपण पाहतोय ते आपल्याला या ठिकाणी गणपतीचे शिल्प दिसतं. या ठिकाणी हे सर्व पाहून इथे दर्शन घेऊन आता आपण निघतोय ते मुख्य गाभाऱ्याकडे.
आपण केलं
आता आपण प्रवेश केलाय इथल्या गाभाऱ्यामध्ये. इथून गर्भगृहामध्ये आपल्याला दिसते ती खंडोबाची मूर्ती. आपण आता दर्शन घेतोय आणि त्यानंतर आम्ही तुम्हाला इथली आख्यायिका काय, इथलं महत्व काय हेही तुम्हाला सांगून देऊ. आता आपण इथल्या मुख्य गर्भगृहामध्ये प्रवेश करतोय. येथेच आपल्याला खंडोबाची मूर्ती पाहायला मिळते. अत्यंत विलोभनीय अशी ही मूर्ती आहे. पाहताच मन हरपून जावं अशी ही मूर्ती आपण या ठिकाणी पाहतोय. आपण इथलं दर्शन घेतोय. अनेक भाविक या ठिकाणी खूप गर्दी करत असतात. इथे दर्शनाला मोठी रांगी लागते. इथे वर्षाकाठी मोठी यात्राही भरत असते. असे लाखो लोकांचं दैवत असणारा हा खंडोबा आपण आज पाहतोय आणि या खंडोबाचं आपण आज दर्शन घेतोय. या ठिकाणी आपण पाहतोय ती खंडोबाची मूर्ती. या ठिकाणी दोन्ही प्रातःकाली व सायंकाळीही या देवाची अभिषेक करून या ठिकाणी पूजा करण्यात येते. याच ठिकाणी हळदीने देवाचे नेत्रही बसवत आहेत. या ठिकाणी खंडोबाची प्रातःकाली व सायंकाळी अभिषेक करून पूजा करण्यात येते व याच ठिकाणी आपण पाहतोय की या खंडोबाला हळदीने नेत्र बसवले गेले. याच ठिकाणी आपण पाहतोय एका बाजूस आपल्याला म्हाळसादेवीची मूर्ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते व दुसऱ्या बाजूस आपल्याला त्यांचे प्रधान विष्णूचे अवतार यांचीही आपल्याला मूर्ती पाहायला मिळते. अतिशय विलोभनीय दृश्य आपण या ठिकाणी पाहतोय. खरं तर खूप मनाला प्रसन्न करणारं असं वातावरण या ठिकाणी लाभलंय. तर मंडळी, आत्ताच आपण हे मंदिर पाहिलं, खंडोबाचं दर्शनही घेतलं, पण इथली माहिती, इथलं महत्व आपण येथील पुजारी व काही ग्रामस्थ यांच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग.
नमस्कार, मी अविनाश दिलीपराव मोकाशे, उपाध्यक्ष, श्री खंडोबा देवस्थान ट्रस्ट, आनदुर. महाराष्ट्राचं कुलदैवत श्री खंडेरायाच्या विषयी जर माहिती सांगायची झाली तर हे मंदिर जे आहे 500-700 वर्षापूर्वीचं बांधलेलं मंदिर आहे. या खंडोबाची माहिती सांगताना खंडोबाचं एकच मूर्ती आहे, पण मंदिर दोन आहेत. यामध्ये अणदूरमध्ये दिवाळीच्या नंतर जी येणारी अमावस्या असते त्या अमावस्याला अणदूरची मोठी यात्रा असते आणि त्या दिवशी यात्रा संपन्न करून हा देव मैलापूरला 1.75 महिन्यासाठी वास्तव्यासाठी जातो.
मैलापूरला गेल्यावर तिथं प्रत्येक रविवारी अन्नदान होतं. त्याचबरोबर मैलापूर येथे पौष पौर्णिमेला मोठी यात्रा भरते. या यात्रेचं स्वरूप म्हणजे म्हणजे असंख्य नंदीध्वज आणि ह्या खंडोबाचे दोन अश्व. त्याचप्रमाणे एक पौष पौर्णिमेला खंडोबा आणि बाणाईचा विवाह तिथं साजरा केला जातो. त्याचबरोबर पौर्णिमा झाल्यानंतर नवमीला परत खंडोबा अंदूरकडे रवाना होतो. ते आणता आणि नेताना या दोन गावकऱ्यामध्ये एक करार केला जातो. करार हा लेखी स्वरूपाचा असतो. त्या करारावर दोन्ही गावकऱ्याच्या स्वाक्षऱ्या असतात. अशा रीतीनं हा करार वाचून हा देव तिकडं नेला जातो आणि येताना परत तिकडं आणला जातो. या पद्धतीनं या यात्रेची माहिती एवढी आहे.
तर मंडळी, हे होतं जाज्वल्य व अलौकिक असं हे अणदूर येथील खंडोबा मंदिर. हे मंदिर म्हणजे धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यापासून 30 किलोमीटर अंतरावर असणारे ठिकाण आहे. या ठिकाणची माहिती, या ठिकाणचा इतिहास, या ठिकाणचं महत्व आम्ही तुम्हाला येथील विश्वस्तांच्या, येथील पुजाऱ्यांच्या अथवा येथील ग्रामस्थांच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवलं. अशीच ही माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनलचं नाव मात्र लक्षात ठेवा. चॅनलचं नाव आहे चला तर मग.